हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
नमस्कार.
अरे प्रत्येक जण काय नमस्कार करतंय, मला आता नमस्कार करावासा वाटतोय.
आपण फॅशन शो मध्ये साडी क्वचितच पाहिली असेल, पण आम्ही सगळ्यांनीच एक भारतीय स्त्री म्हणून, भारतीय मुलगी म्हणून आपल्यासमोर साडी नेसून यावंसं ठरवलं. जगभरातली सगळ्यात प्रसिद्ध संस्कृती म्हणजेच आपल्या भारतीय संस्कृतीत साडीला एक विशेष महत्व आहे. साडी नेसल्याने स्त्रीचं रूप अधिक खुलून दिसतं. दैनंदिन जीवनात स्त्रिया साड्या नेसतातच, पण एरवी धकाधकीच्या जीवनात ज्या स्त्रियांना साड्या नेसणं शक्य होत नाही त्या एखाद्या सणावाराला, एखाद्या विशेष प्रसंगी साडी नेसून त्याचा मनमुराद आनंद लुटतात. आपल्या काही लेण्यांमध्ये साडी नेसलेल्या स्त्रियांची शिल्प आहेत. प्राचीन ग्रंथांमध्ये सुद्धा साड्यांचा उल्लेख आहे. साडी नेसल्यावर मन प्रसन्न राहतं, आनंदी राहतं, मनात मंगलमय भावना जागृत होते. साडी म्हणजे ना, साडी म्हणजे स्त्रीच्या मनातला एक हळवा कप्पा आहे.
आणि म्हणूनच या फॅशन शोच्या माध्यमातून आपली भारतीय संस्कृती सगळ्या जगासमोर यावी असं आम्ही ठरवलं. धन्यवाद.
आतू, हाय कर. व्हॉट्सअप गाईज, कसा वाटला तुम्हाला आमचा अमेझिंग कॉन्सेप्ट? तर आम्हाला लाईक, शेअर, कमेंट करून कळवत राहा. Till then, good day, good bye and take care. This is Omi signing off.
Ananya, हे सगळं काय आहे? प्यारी मावशीच्या फॅशन शोला हे इतकं वेगळं वळण कसं काय?
आत्तू, अगं हे सगळं आमचं आधीच ठरलं होतं, तर तुझ्यापासून लपवून ठेवलं.
हे लक्ष्मी, काय चाललंय ग तुझ्या त्या बहिणीचं? हा कसला आलाय फॅशन शो? त्याच्या मागे कसलीही संकल्पना नाहीये ना कसला गंभीरपणे विचार केलेला आहे. नुसते आपले चित्र विचित्र कपडे घातले आणि वाकडी तिकडी पावलं टाकत चाललं की फॅशन शो होतो का?
मलाही पटत नाहीये हो हे पॅरीचं, पण मी तरी काय करू ना?
आजोबा, मी काय म्हणते, आपण असं केलं तर
कसं कसं
आपण सुद्धा पॅरी मावशीच्या फॅशन शो मध्ये सहभागी झालं तर?
अगं ए काय हे?
ऐका, आणि तुला वाटत होतं ही समजूतदार आहे.
हो आजोबा, पॅरी मावशी म्हणते तसे कपडे आपण घालायचे, पण त्यातून सोशल मेसेज सुद्धा द्यायचा.
अरे चित्र विचित्र ड्रेस घालून कसला डोंबलाचा सोशल मेसेज देणार? यातनं ना धड सोशल मेसेज दिला जात ना धड कोणाची करमणूक होत.
अहो ऐका तर, आपण फॅशन शोचे नियम पाळत नाही बसायचे. आपण जो वेश करणार आहोत तो आपण का करतोय, त्यामागचा उद्देश काय, हा मेसेज आपण स्पष्ट शब्दात बोलून मोकळं व्हायचं.
मला नाही काय कळलं.
हे बघा, उदाहरणार्थ बाबा न्यूजपेपरचा ड्रेस घालणार आहेत, त्यातून ते वाचनाचा संदेश देऊ शकतील. आणि तुम्ही कपड्यांवर कचऱ्याची सजावट केलीत तर या निमित्ताने ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा ठेवायचा हा संदेश देऊ शकाल.
Good idea. म्हणजे ह्याच्याने काय होईल, पॅरीचा फॅशन शो पण होईल आणि आपण एक सामाजिक संदेश पण देऊ शकू.
बरोबर.
हा, म्हणजे सामाजिक संदेश द्यायला मलाही आवडेल.
मलाही. पण नक्की काय करायचं ग?
ते सगळं माझ्याकडे राहिलं.
आणि आधीच सांगून ठेवतो, तिचं ते कॅटवॉक का फॅटवॉक ते नाही करणार आम्ही. आम्ही म्हणजे मी, हिचं काही माहिती नाही.
हो, मी पण नाही करणार आहे.
अगं नाहीच करायचा, तुम्ही तुमच्या पद्धतीने सादर व्हायचं. हा, पण हे प्यारी मावशीला आधी कळू देऊ नका. हो, ती ह्याला परवानगी देणार नाही ना. ऐन वेळी आपल्याला हवं ते आपण करायचं, पुढे काय होईल ते पुढे बघू.
पण हे बाकीच्यांना पटेल का?
आई बाबांना मी पटवते.
नाही नाही, फक्त त्या दोघांना नको, तू बाकीच्या सगळ्यांनाही सांग.
अन्वी आणि ओमीला पण सांग.
हा एक मिनिट हा, अन्वीला सांग पण ओमीला सांगू नकोस. त्याच्याशी बोलून काही उपयोग होईल असं मला अजिबात वाटत नाही.
<laughs> हो, सध्या तो सिरियसली प्यारी मावशीला असिस्ट करतोय. <laughs>
हो, आणि तो गजोदर आणि हेमा त्याला पण सांगितलं पाहिजे.
हो सांगेन, पण अगं ते दोघे आहेत कुठे? दुपारपासून दिसलेच नाहीयेत मला घरात.
स्वतःचा ड्रेस आकर्षित कसा होईल याच्या मागे लागले असतील.
<laughs> हो ना, मनासारखे फुगे चिंध्या कुठे मिळतात हे शोधत असतील. <laughs>
जाऊ दे ग, नाहीतर ते फार हौशी कलावंत आहेत. त्यांना काय करायचं ते करू देत.
हा, आणि एक आणि एक आपला प्लॅन सगळ्यांना सांग, फक्त प्राजक्ताला नको सांगू.
का?
तुझ्या लक्षात नाही का आलं, हा फॅशन शोचा विषय निघाल्यापासून तो प्राजक्ता नावाचा अस्वस्थ आत्मा आणखीनच अस्वस्थ झालाय. तिला आणखीन पिडूया ना आपण.
अहो नाही हो, असं नको. तिला जर कळालं ना तर ती माझ्यावर चिडेल.
तुझ्यावर ना आम्हाला काय फरक पडतोय?
अहो
<laughs> गंमत केली ग, काही नाही चिडत ग. आणि चिडली तर किती चिडेल.
नाही नाही नको. आजी सांग ना आजोबांना.
ए, ते आजोबा आणि नात, तुम्हाला काय बघायचं ते बघून घ्या.
पण तुम्ही जर सुका कचरा होणार असाल तर मी ओला कचरा हो का काय करू याचा विचार करते.
कर कर कर, नाहीतरी बरेच वर्ष तू विचार असा केलेलाच नाहीयेस.
अहो आजोबा, आपण हा प्लॅन आत्तूलाही सांगूया ना, कदाचित तिलाही यातून काहीतरी सोशल मेसेज द्यायचा असेल.
ग बाळा, ती तिच्या लोककलावंतांच्या संघटनेच्या माध्यमातनं सोशल मेसेज देतच असते. हे सोशल मेसेज देणं तिला काही नवीन नाहीये. काही सांगू नकस. आणि काय होईल, अनायसे आपल्यालाही एक ऑफलाईन प्रेक्षक मिळेल ना.
अहो पण
नको.
सॉरी आत्तू.
हम्म, म्हणजे तुमच्या सगळ्यांचं सगळं आधीच ठरलं होतं, पण तुम्हाला कुणालाही आत्तूला सांगावंसं वाटलं नाही ना?
नाही ग आत्तू, असं नाहीये, पण त्यावेळी तू एवढी रागात होतीस ना की हे सगळं समजून घेण्याच्या तू मनस्थितीतच नव्हतीस.
अनन्या, खरंय तुझं म्हणणं, मी होते रागात. अगं पण माझा कधीही प्यारी मावशीच्या फॅशन शोला विरोध नव्हता ना. माझा विरोध होता ते तिचं ते चिंध्या गुंडाळणं, फुगे लावा, भांडी लावा, कचरा गोळा करा. माझा विरोध होता तो तिच्या या अशा कन्सेप्टला, फॅशन शोला नाही. हम्म, पण तुम्ही जर का मला हे सगळं आधी सांगितलं असतं ना, तर अगं मी देखील यात अति उत्साहाने सहभागी झाले असते.
सॉरी आत्तू.
हम्म, सॉरी आत्तू. पण बाय the way, खूपच गोड दिसतेस तू साडीमध्ये, सुंदर.
आणि तू सुद्धा. अगं म्हणूनच तर पॅरी मावशीला तिच्या या फॅशन शो मध्ये साडीचं महत्व दाखवून द्यायचं होतं. <laughs>
मला तुझी फॅशन शोची कन्सेप्ट खूप आवडली.
Thank you आत्तू.
हम्म, आणि तू आणि घरातले इतर सगळे खूप सुंदर दिसत होतात.
अनन्या ही आमची अनन्या.
अनन्या, पॅरी खूप नाराज आहे ग.
का?
आपण तिच्या फॅशन शोचा विचका केला ना म्हणून.
अगं पण फेसबुकवर खूप लाईक मिळालेत आणि लोकांनी चांगले कमेंट सुद्धा केलेत.
अरे हो, ते खरंय, पण तिच्या मनाप्रमाणे झाला नाही ना शो, म्हणून ती पॅरिसला निघालीये.
ती आवरावर करतेय, मला रागात सांगून गेली मी निघते म्हणून.
अगं
प्यारी मावशी निघालीये?
हो.
आता लगेच?
हो ना. नाही, आणि तसंही ते मला म्हणाली होती की मला फार काळ काही भारतात राहता यायचं नाही म्हणून.
लक्ष्मी, मी निघाले ग.
प्यारी, तू साडी नेसलीस? अगं किती छान दिसतीयस.
Shut up.
मावशी, अगं तू का बॅग आणलीस? आम्ही आणली असती ना.
अगं मला सांगितलं असतं.
राहू दे, काही गरज नाही.
मावशी, I am sorry, आमच्यामुळे तुझा फॅशन शो तुझ्या मनासारखा झाला नाही.
तुमच्या मनासारखं तर सगळं झालं ना?
सॉरी प्यारी मावशी.
प्यारी सॉरी ग.
मावशी, माफ केलंस असं म्हणणार नाहीस का ग?
नाही म्हणणार,
प्लीज म्हण ना.
नाही म्हणणार. म्हणायचं झाली तर एक वेळ thanks म्हणेन.
Thanks.
हो, मला तुम्हा सगळ्यांचेच आभार मानायचे आहेत आणि स्पेशली तुझे अनन्या.
माझे?
हो, मला कळलंय या सगळ्या मागे तूच होतीस. तूच माझ्या शोला एक वेगळ्या सोशल मेसेजचा टच दिल्याने हा शो एका वेगळ्या लेवलला गेलाय. अगं अनन्या, पॅरिसमध्ये तर ह्या वेगळ्या शोची चर्चा चालू झाली आहे आणि त्यांनी माझी खूप प्रशंसा केली आहे. तिकडे खूप चर्चा चालू आहे माझी. पॅरिस टाइम्सने तर मला माझं फार कौतुक केलं आणि त्यांनी मला चांगलाच कव्हरेज दिलंय. It's different म्हणून माझं खूप सारं कौतुक करतायत.
काय सांगतेस मावशी?
अगं त्यांचं म्हणणं आहे असा सोशल मेसेज देऊन फॅशन शो करणारी तूच पहिली लेडी आहेस. Even though they are telling me की असाच फॅशन शो तू पॅरिसला येऊनही करायचा आहेस.
अगं काय सांगतेस, मग कर की.
Oh sure, I will do it.
मावशी सॉरी.
अनन्या,
नाही अगं, तू मला फॅशन शो मध्ये मिडी घालून यायला सांगितलं होतंस आणि मी साडी नेसून आले.
अगं चांगलंच केलंस
काय
अनन्या, तू माझे डोळे उघडलेस. You know what, इंडियाच्या बाहेर जाऊन आम्ही सगळे ना इथले कल्चर, इथले सामाजिकता सगळं विसरून जातो ग. पण तू हा शो एका वेगळ्याच लेवलला नेलास आणि तो एकदम रीच केलास. You are really really great.
मावशी,
You know what Ananya, मी भारतातल्या वेगवेगळ्या प्रांतातल्या साड्यांचा फॅशन शो पॅरिसलाही जाऊन करणार आहे. मी ठरवलंय असं.
खरंच?
Yes, and I am really thankful to you for this.
मावशी, एक सेल्फी घेऊया.
येस.
ए थांब, मी सगळ्यांना बोलवते.
हो.
ए सगळेजण या, पॅरी मावशी पॅरिसला निघालीये, आपण एक सेल्फी काढूया. <laughs> या या लवकर, या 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 लवकर, ये ये नंदिनी ये. आहो आहो इकडे या या या, बस बस लवकर खाली, बस खाली बस. या या या.
वगैरे सांगा.
Three two one
Ananya ही आमची अनन्या.
चांगला आहे. कधी.
हा विश्वनाथ बोल. बर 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 ठीक ठीक आहे विश्वनाथ, काळजी करू नकोस, मी येतो तिकडे. हो हो हरकत नाही, दोन चार महिने लागले तरी काही हरकत नाही, तू निश्चिंत राहा. हो हो मी वेळ काढूनच येतो तेवढा. हां नाही नाही अजि अजिबात काळजी करू नकोस, मी आज रात्रीच्या गाडीनेच निघतो. हां येतो, ठेवू फोन.
काय हो, कोणाचा फोन होता?
अगं विश्वनाथचा फोन होता त्या गावच्या केसच्या संदर्भात. दोन चार महिने कोर्टाच्या सलग तारखा पडणार आहेत म्हणे, तर दोन चार महिने बहुतेक मला तिकडेच राहावं लागेल असं दिसतंय.
हो पण आता?
हो म्हणजे सारखं ये जा करायला नको ना, कोर्टाचा निकाल लागला की येतो. ए प्यारी,
हा
मी काय म्हणतो, तू आता आलीच आहेस तर राहा ना काही दिवस इकडे.
हा
हा अगं मी गावाला चाललोय, तेवढेच दोन चार महिने लक्ष्मीला सोबत होईल ना.
शक्यच नाहीये, अहो, मला कामं आहेत.
ठीक आहे ग, काम काय होतच असतात प्यारी. हे बघ, माझी तुला रिक्वेस्ट आहे, मला तर वाटतं दोन तीन महिने तरी राहा इकडे. ए अनन्या, का मावशीला आग्रह कर ना जरा. तू आग्रह करशील तर मान्य करेल ती. <laughs>
थांब ना मावशी.
बरं मी जरा येतो, पेपर्स काढायला हवे, रात्री निघायचंय ना. हम्म.
प्यारी मावशी प्लीज थांब ना, प्लीज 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 थांब ना.
शक्यच नाहीये.
प्लीज प्यारी मावशी, आई सांग ना.
थांब ना प्यारी.
लक्ष्मी तू पण.
अगं थांब ना मावशी, एवढं सगळे म्हणतायत ना.
सदा नाही पॉसिबल. अरे
अगं थांब ना प्यारी, किती वर्षांनी आलीस, जरा गप्पा मारूया, फिरूया.
कसं समजावू मी तुम्हाला?
हे बघ, काहीही समजावू नकोस, तू फक्त आमच्यासाठी इथे थांब.
ओ पेरी आजी, तुम्ही थांबा हो, थांबा.
अरे
प्यारी मावशी थांब ना ग.
ओ एम जी, मला खरं वाटत नाहीये तू म्हणतेस हे प्राजू. खरंच वाटत नाहीये. नेहमी माझा राग राग करणारी प्राजू आज मला थांब म्हणते.
मावशी, मी तुझ्यावर कधीच रागवले नव्हते ग, किंवा मी तुला विरोध करत नव्हते. माझा विरोध होता तो तुझ्या त्या फॅशन शोच्या कल्पनांना. मावशी, मला ना अजूनही लख्ख आठवतंय, मी आणि सदा लहान होतो तेव्हा तू आमच्या घरी राहायला यायचीस, आणि तू आमच्या घरी राहायला आली ना की मी आणि सदा तुझ्याबरोबर दिवसभर खूप खेळायचो. तुझ्यासोबत दिवसभर इतके खेळण्यात रमून जायचो ना, पण तरी देखील आमचं मन भरत नव्हतं.
हो.
दिवसभर खेळून इतके थकून जायचो आणि मग आईकडे जात होतो, आणि मी आईजवळ हट्ट करायचो की नाही, आज आम्ही आमच्या प्यारी मावशी सोबतच झोपणार. आणि मग गपचूप आम्ही प्यारी मावशीच्या रूममध्ये जायचो. प्यारी मावशी मला आणि सदाला खूप गोष्टी सांगायची, आपल्या मातीतल्या, आपल्या संस्कारातल्या खूप छान छान गोष्टी सांगायची.
आणि नंतर प्यारी मावशी पॅरिसला निघून गेली आणि मग इथल्या संकल्पना, इथल्या कल्पना सगळंच बदलून गेलं आणि ते मला आवडलं नाही, म्हणून म्हणून तिला मी विरोध करत होते. पण कितीही काही झालं तरी तू शेवटी आमची प्यारी मावशी आहेस ना, अर्थात आमची प्रिय मावशी. म्हणून म्हणते प्लीज थांब ना मावशी.
ओके बाबा, थांबते.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.